ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नोट्स कशा बनवाव्या याची बऱ्याच वेळा माहिती नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, वेलकम दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या प्रत्येकाला जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्याची इच्छा असते, त्या दृष्टीने आपण प्रयत्न करतो, पण काही गोष्टी आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण थोडेसे कमी पडतो. आज मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे की जी केल्यामुळे तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत तुम्ही ठरवाल तितके किंवा नव्वद टक्केपेक्षा जास्त मार्क निश्चित मिळतील. ही ट्रिक्स काय आहे ते जाणून घेण्यासाठी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, टॉपर्सकडून तुम्ही नेहमी ऐकलं असेल की आम्ही स्वतःच्या नोट्स बनवल्या आणि त्याच नोट्स वाचल्या. दहावीच्या किंवा बारावीच्या वार्षिक परीक्षेत सर्वात जास्त जर मार्क्स मिळवायचे असतील तर स्वतःच्या नोट्स बनवणे हा सगळ्यात महत्त्वाचा मार्ग आहे. विद्यार्थी मित्रांनो, या स्वतःच्या नोट्स कशा बनवायच्या आणि स्वयं अभ्यास कसा करायचा याचं टेक्निक मी आज तुम्हाला सांगणार आहे. मुळात नोट्स बनवताना त्या खूप रंगीबेरंगी पेननी जास्त सजवण्यात बसू नका, जास्त सजवीत बसू नका, ते करण्यामध्ये खूप वेळ वाया घालू नका. आपल्या या ज्या नोट्स आहे त्या साध्या असल्या तरी चालतील, मात्र त्या तुम्हाला समजल्या पाहिजे. निळा आणि काळ्या रंगाचे बॉल पेन किंवा पेन तुम्ही वापरा आणि त्याच पेनने तुम्ही लिहा. खूप सजवण्याच्या भानगडीत पडू नका, खूप वेळ त्याच्यामध्ये वाया घालू नका. वही आणि पेन घेऊन बनवलेल्या ज्या नोट्स आहेत त्या सगळ्यात खात्रीशीर असतात आणि सगळ्यात जास्त मार्क अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव टक्केपर्यंत मार्क्स या नोट्स आपल्याला मिळवून देतात. नोट्स बनवण्यासाठी तुम्ही एक रजिस्टर बनवता. ह्या रजिस्टरच्या पहिल्या पानावर तुम्हाला तुमच्या दहावीच्या वार्षिक परीक्षेत किती मार्क्स मिळवायचे आहेत त्याचं टार्गेट तुम्ही लिहा. त्याचप्रमाणे तुमच्या वेगवेगळ्या विषयाच्या नोटबुक्स असतील तर त्या नोटबुकच्या पहिल्या पानावर तुम्हाला त्या विषयात, उदाहरणार्थ गणिताची जर नोटबुक असेल तर गणिताच्या नोटबुकवर मला शंभर पैकी शंभर मार्क मिळालेले आहेत, विज्ञानाच्या नोटबुकवर मला शंभर पैकी शंभर मार्क मिळालेले आहेत. तुम्हाला जितके मार्क मिळवायचे आहेत त्या विषयात त्याचं टार्गेट लिहा. लिहिण्यापूर्वी एक मिनिटभर हे जे तुमचे मार्क आहेत त्याच्याकडे तुम्ही पहा, तुम्हाला हे मार्क मिळालेले आहे वार्षिक परीक्षेत असं इमॅजिन करा आणि त्यानंतर तुमच्या या नोट्स लिहायला किंवा वाचायला सुरुवात करा. विद्यार्थी मित्रांनो, नोट्स सजविण्यामध्ये खूप वेळ वाया घालू नका. नोट्स लिहिताना सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला शिक्षक शिकवत असतात त्यावेळेस ते जे शिकवतात ते तुम्ही भरभर लिहून घ्यायचं. म्हणजे सगळं नाही लिहायचं, तर तुम्हाला जे महत्त्वाचं वाटतं ते लिहायचं. त्याचप्रमाणे शिक्षक देखील आपल्याला सांगत असतात की हा प्रश्न महत्त्वाचा आहे, या मुद्द्यावर प्रश्न येऊ शकतात, शॉर्ट प्रश्नांसाठी येतो, हा मुद्दा लॉंग प्रश्नांसाठी येतो. ही जी सगळी माहिती ते देत असतात त्या सगळी माहिती तुम्ही त्यावेळेस नोट्स करा. हे लिहिताना कदाचित तुम्हाला भरभर लिहिता येणार नाही सुरुवातीला, परंतु त्याची प्रॅक्टिस करण्याशिवाय गत्यंतर नाही. लिहित असताना शक्यतो शॉर्ट फॉर्म, उदाहरणार्थ मिनिममसाठी एम एन आय, मॅक्झिममसाठी एम ए एक्स किंवा बिटवीनसाठी बी टी डब्ल्यू असे शॉर्ट फॉर्म तुम्ही वापरू शकतात. लिहित असताना जर भरपूर जागा सोडली, काही ओळी सोडल्या तर नंतर तुम्हाला त्या ओळी पूर्ण करता येतात आणि सलगपणे तुमच्या नोट्स तयार होऊ शकतात. मित्रांनो, शिक्षक ज्यावेळेस शिकवत असतात त्यावेळेस परीक्षेत हा प्रश्न येणार आहे, त्याच्यासाठी एखादी खूण तुम्ही करून ठेवा आणि ती खूण जर तुम्ही तुमच्या नोट्सवर केली तर ही खूण पाहिल्याबरोबर हा प्रश्न महत्त्वाचा आहे हे आपल्या लक्षात येतो. त्याचप्रमाणे नोट्स लिहून झाल्यानंतर त्या वाचत असताना ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वाचाल त्यावेळेस त्याला एक असे टिक मार्क करा. आणि याचं कारण असं आहे की ज्यावेळेस तुम्ही दुसऱ्यांदा वाचाल त्यावेळेस दुसऱ्यांदा टिक मार्क करा. जी गोष्ट आपण दोन वेळा मनापासून वाचतो ती आपल्या लक्षात राहते आणि आपल्या शॉर्ट मेमरीतून तो लॉंग मेमरी जाते आणि ती आपल्या लक्षात राहू शकते. त्यामुळे वाचत असताना या नोट्सवर तुम्ही टिक मार्क करा. तुम्ही जितक्या वेळा वाचाल तितक्या वेळा जर टिक मार्क केला तर तुमच्या लक्षात येईल की ह्या नोट्स आपण इतक्या वेळा वाचलेल्या आहेत आणि ते तुमच्या लक्षात राहील. त्याचप्रमाणे जे फॉर्म्युले आहेत ते फॉर्म्युले चौकटीमध्ये टाका, त्याच्यावर एक चौकट करा. त्यामुळे फॉर्म्युले जे आहे ते चटकन तुमच्या नजरेस येतील आणि ते तुमच्या लक्षात राहायला देखील त्याच्यामुळे मदत होऊ शकेल. या नोट्स लिहित असताना ज्यावेळेस तुमचा एखादा धडा किंवा चॅप्टर संपतो त्याच्यानंतर किमान तीन पानं तुम्ही कोरी सोडा. ही जी पानं आहेत ही कोरी सोडण्याचं कारण असं की तुम्ही प्रत्येक वेळी जेव्हा जेव्हा तुमचं टेक्स्टबुक वाचाल त्या त्यावेळी तुम्हाला नवीन नवीन ज्या कल्पना आहेत त्या समजत जातात. त्यामुळे या गोष्टी लिहिण्यासाठी जी जागा पाहिजे असते ती जर जागा नसली तर मग आपल्याला अडचण पडते की आता मी लिहिणार कुठे. त्यामुळे साधारण तीन पानं तुम्ही कोरी सोडा, त्या पानांवर तुम्ही हे मुद्दे नंतर ऍड करू शकतात. त्याचप्रमाणे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत, काही शॉर्ट फॉर्म्स आहेत, ते देखील आपल्याला उशिरा लक्षात येतात, ते लिहिण्यासाठी ही जागा असते. तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही या नोट्स व्यवस्थित करून घ्या, वाचता येतील आणि समजतील अशा पद्धतीने करून घ्या. ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा वाचाल त्यावेळेस जे महत्त्वाचे पॉईंट आहे त्याच्या खाली तुम्ही अंडरलाईन करा किंवा हायलायटरने हायलाइट्स करा. विद्यार्थी मित्रांनो, जे थिअरीचे विषय आहे, बायोलॉजी, केमिस्ट्री किंवा इतिहास, भूगोल या विषयांसाठी लॉंग नोट्स काढणं आवश्यक असतं. लॉंग नोट्स म्हणजे पूर्ण धडाचा धडा नव्हे, त्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे त्याच्या खाली तुम्ही अंडरलाईन करा किंवा हायलायटरने हायलाइट करा. हे जे हायलाइट केलेले मुद्दे आहेत तेच तुम्हाला शॉर्ट नोट्स म्हणून देखील वापरता येतात. लक्षात घ्या, तुमचा जर एक धडा दहा ते बारा पेजेसचा असेल तर शॉर्ट नोट्समध्ये तो तुम्हाला ए फोरच्या एक किंवा दोन पेजेसमध्येच तो तुम्हाला बसवता आला पाहिजे.
त्यासाठी ए फोरचं जे पेज आहे त्याचे साधारण तीन भाग करा आणि अतिशय बारीक अक्षरामध्ये हे सगळे महत्त्वाचे मुद्दे तुम्ही लिहा. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी फॉर्म्युला असेल ते फॉर्म्युले लिहा आणि ज्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे त्याच्या खाली तुम्ही हायलाईट करा. दहा ते बारा पानांच्या पाठाची किंवा टॉपिकची जी नोट्स आहे ही तुमची एक ते दोन पेजेसमध्ये पूर्ण होईल. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही त्याचे रिव्हिजन कराल त्यावेळेस तुमच्या मनालाच वाटेल की एकाच पेजमध्ये आहे, एक किंवा दोन पेज वाचायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही. परंतु ते ज्यावेळेस तुम्ही पुन्हा पुन्हा वाचाल त्यावेळेस तो पूर्ण पाठच्या पाठ लक्षात येतो. त्यामुळे या नोट्सचं महत्त्व असतं. लक्षात ठेवण्यासाठी माइंड मॅप हा एक महत्त्वाचा मुद्दा असतो. जे थिअरीचे विषय असतात, उदाहरणार्थ बायोलॉजी, इतिहास किंवा भूगोल या विषयांसाठी आपण माइंड मॅपचा वापर करू शकतो. माइंड मॅप म्हणजे काही एखादा मुद्दा घ्यायचा आणि त्याच्या भोवती एखादी म एखादी स्टोरी किंवा गोष्ट जर तुम्ही रचली तर त्यातले पॉईंट त्याच्यात तुमच्या लक्षात राहतात आणि तो वाक्य, ते एखादं वाक्य जर आठवलं तर तुम्हाला सगळेच्या सगळे मुद्दे आठवतात. अशा प्रकारचे माइंड मॅप्स कसे करायचे आहेत त्याचा वेगळा व्हिडिओ आम्ही टाकलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्वयं अध्ययन करण्यासाठी नोट्स कशा बनवावा याची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या एका मित्राला तो पाठवा. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना नोट्स कशा बनवाव्या याची बऱ्याच वेळा माहिती नसते, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ जाऊ द्या, हीच तुम्हाला विनंती आहे.